मौदाचा राजा हा प्रसिद्ध मौद्यामध्ये झालेला आहे आणि पूर्ण विदर्भात झालेला आहे. काय सांगाल, अं, किती वर्ष झालेले आहे आपण मौद्याच्या राजाला बसवतात?
आज मौद्याच्या राजाला कमीत कमी एकोणीस आता हा एकोणीसावा वर्ष आहे आणि पहिले हा कॉलेजच्या माध्यमातून म्हणजे पहिले सुरुवात आम्ही कॉलेजच्या माध्यमातूनच केली होती, पण आता काही काळानंतर हळूहळू हा आम्ही प्रयत्न केला का हा आता गावकऱ्यांसाठी व इथल्या तालुक्यातली लोकांसाठी हा मौद्याचा राजा आता वाढवला पाहिजे. आणि इथे जसं तुम्ही पाहिलं की जसा आनंद मेळावा आहे, काही इतर सांस्कृतिक पण कार्यक्रम होतात, तर त्या पद्धतीने आता हळूहळू याची प्रसिद्धी वाढत चालली आहे. सगळे लोक गाव खेड्यातून सगळे बाप्पाच्या दर्शनासाठी इथे दुरून दुरून येतात आणि इथं आनंद घेतात.
प्रसिद्ध मौद्याच्या राजाला नागरिकांचा खूप प्रतिसाद दिसत आहे, काय सांगाल?
आता बाप्पावर पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण देशात प्रेम करणारे लोक पूर्ण लोक आहे आणि तुम्ही पाहिलं असेल तर सगळ्यात मोठा म्हणजे लोक आतुरतेने बाप्पाची वाट पाहतात. त्या पद्धतीने हळूहळू आम्ही हा प्रयत्न इथे करला केला आणि याचा प्रसिद्ध प्रतिसाद घेऊन लोकांवर एक भावनिक आणि अटॅचमेंट त्या बाप्पाशी जोडलेला आहे. त्या पद्धतीने लोक त्या आनंदाचा आणि बाप्पाचे दर्शन करासाठी इथे उपस्थित होतात.
अ, प्रसिद्ध मौद्याच्या राजाचे मूर्तिकार कोण आहे?
तांडापेठ इथे एक रामटेककर म्हणून आहे, जवळपास एकोणीस वर्षापासून ते आमची मूर्ती बनवत आहे आणि आजही तेच बनवत आहे. त्यांनीच ह्या त्यांचे वडील होते पहिले, त्यांनी ही सुरुवात केली. आता ते वडील त्यांचं स्वर्गवास झालं, त्याच्यानंतर त्यांची मुलं पण सेम तशीच हुबेहूब मूर्त ते बनवतात.
अ, यावरती मौद्याच्या राजाची मूर्तीचा काय अ, हुबेहूब प्रकार आहे आणि
मौद्याचं हुबेहूब मौद्याच्या मूर्तीचं हुबेहूब सारखंच राहते. म्हणजे जसं आपण लालबागचा राजा पाहतो त्याच पद्धतीने आम्ही इथे ही मूर्त तयार करतो, कारागीर तयार करतात सगळी टीम. म्हणून असं काही आम्ही नवीन काही त्याच्यात मूर्त जे आहे ते कारागीर त्याच्या पद्धतीने टाकतात. बाकी असं काही नवीन आम्ही त्याला चेंज नाही करत, एकच म्हणजे एकच पॅटर्न मध्ये ती मूर्ती बनते.
यावेळेस मौद्याच्या राजामध्ये भाविकांना काय नवीन मिळणार आहे?
भाविकांना बाप्पाचे दर्शन आणि त्यांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहते. त्यांच्यासाठी म्हणजे आनंदाचं आणि सुखमय जीवन जावं हाच आशीर्वाद घ्यायसाठी ते येतात आणि त्यांना तो आशीर्वाद मिळतो.
नवीन काय आहे यावेळेस?
नवीन काही नाही, नवीन म्हणजे कसं आहे, सांस्कृतिक मंडळ सांस्कृतिक होतातच दिवसभर आणि संध्याकाळी लोक आनंद मेळाव्याचा आनंद व्यक्त करतात.
कशा प्रकारची व्यवस्था इथे आपण मौद्याच्या राजाला
आपण पाहिलं असेल रस्त्यापासून इथपर्यंत सगळे इथले सगळे आमचे कर्मचारी असतात आणि इथं शासनाकडनं किंवा पोलीस स्टेशनकडनं पण त्यांची चांगली व्यवस्था केली जातात. कुठे कोणाला अडचण येऊ नाही देत, गाड्यांचं पण पार्किंग व्यवस्थित ते करून घेतात. त्या पद्धतीने इथे लोकांची कधी गैरसोय नाही झाली. बाहेरून येतात एवढ्या गावातून, आजही आता उद्यापासून पुन्हा हळूहळू रश वाढतच जाते, तर लोकांची आजपर्यंत कधी अशी गैरसोय नाही झाली इथे.
अ, दहा दिवस हा गणेश उत्सव साजरा करणार आहे, आपला जनतेला काय संदेश आहे?
जनतेला संदेश असा आहे की ज्या पद्धतीने दहा दिवस गणपतीची आपण प्राण प्रतिष्ठा करून त्यांचा हे घेतो, आशीर्वाद घेतो, गणपती बाबा पुढे पण अशाच सगळे सहखुशीने सह आनंदीने सगळ्या लोकांना आशीर्वाद देतील आणि त्यांचं सुखमय दुःखमय सगळं आनंदी हो, सगळं शेतकऱ्यांना त्यांचं जे काही त्यांच्या मनोकामना त्या पूर्ण होतील, युवकांना त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील, असाच आशीर्वाद बाप्पाच्या मागे आणि त्यांना आम्ही साकडं घालतो.